तळोदा शहरात शिवसेना शिंदे गटाकडून 50 वायफाय किट. लाडकी बहीण योजनेसाठी ईकेवायसी संदर्भात ज्या महिला भगिनींना अडचणी येत आहेत त्या अनुषंगाने जेणेकरून कोणतीही लाडकी बहीण त्या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून तळोदा शहरातील जनतेसाठी शिवसेनेतर्फे 50 फ्री वायफाय किटचे शिवसेना संपर्क कार्यालयात तळोदा येथे लोकार्पण करण्यात आले असता तालुका प्रमुख अनुप उदासी, माननीय बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, नंदुरबार लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, विकासगीर गोसावी, सूरज माळी, कपिल कर्णकार, शाहिद पठाण, राहुल पाडवी, गणेश राणे, दिनेश ब्राह्मणे, दीपक गोसावी, कल्पेश चव्हाण, विकी पाडवी, सोनू अहिरे, सुयोग टवाळे, कृष्णा पाडवी, अमृत पाडवी, अजय पाडवी, मयूर पाटील, राज जाधव, गोपाल परदेशी, पवन भोई आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ज्या महिलांना लाडकी बहिणीचे पैसे भेटत असतील त्यांना या येत्या 2 महिन्यामध्ये KYC करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी या 2 महिन्यामध्ये KYC केली नाही तर त्यांच्या लाडकी बहिणीचे पैसे हे बंद होणार आहेत. तरी तळोदा शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा रेंजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे तळोदा शिवसेना मार्फत तळोदा शहराच्या विविध भागामध्ये महिलांना, लाडक्या बहिणींना KYC करणं सुलभ जावं यासाठी तळोदा शिवसेनेमार्फत 50 वायफायचं आज आम्ही लोकार्पण करत आहोत. आणि ज्यांना असं वाटत असेल, ज्या कोणी व्यक्तींना असं वाटत असेल की त्यांच्या एरियामध्ये त्यांना KYC करताना काही प्रॉब्लेम येत असेल आणि रेंजचा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि त्यांना शिवसेनेमार्फत मोफत वायफायची सुविधाही पुरवली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.